आले तुम्ही?
मोखाडा.
काय बकरे घ्यायला आले होते?
हो.
कस काय बाजार?
थोडासा टाईटच आहे बाजार.
टाईटच आहे का? कितीला घेतले बकरे इथून?
हे तेरा हजार जोड घेतली.
तेरा हजाराला जोडी. काय साडेआठशे. काय मा- बाजारात काय मागतात का?
साडेसातशेला माझं पण देऊ राहिले बाजूला काय?
दोन हजार.
तर मग काय द्यायचंय का?
नाही नाही, आले ते अडीच हजाराच्या परिस्थिती आता नाही घरी नाही.
चालेल तर. काय कोकूर घेतला?
हा.
कितीला घेतलं?
सहा हजारला घेतलं.
काय किंमत सांगितली व्यापारी?
तर आपण आलो आहे घोटी शेळी मार्केट बघण्यासाठी. चला, पाठीमागे आपलं sheli market आहे. शेळी मार्केटमध्ये जाऊन आजच्या बाजारभावाच्या किमती जाणून घेऊ आपण. चला, पाठीमागे पाहतो, कंटिन्यू बघा. चला तर जाऊ मार्केटला. कुठला बोकड?
मुदखेल.
काय नाव आपलं?
कैलास उमरे.
किती जाते?
दोन दोन जाते.
काय किंमत सांगितली?
दोन्हीचे पन्नास. हा, इकडे.
काय बाजार काय मागत आहे तुम्ही बाजार?
तीस पर्यंत. हा.
तुमचा नंबर काय सांग.
नव्वद एकोणपन्नास तेहतीस बहात्तर अडोतीस अडोतीस.
काय सांगितलं?
कितीला दिला? कितीला दिला?
साडेआठ.
साडेआठ ला. आज काय आणलं?
काय करायचं?
तुला जवळ सांगितलं.
बोल ना, द्यायचं काय?
दुसऱ्या सारखं सांग.
द्यायचं बोल ना, द्यायचं बोल ना. काय फायनल?
बोल ना तू.
तू बोल फायनल काय.
तू साडेआठ.
बट्टे.
तरी तो तसा.
पैसे कमी दिले. एक, दोन.
आपण हे कमी नाही घेत.
हे काय म्हणते बारा हजार म्हणलं तर आठ हजार.
ठीक आहे,
हा, चालूच आहे आता बाजार. बकर आहे ना, हे काय एवढे बकर आहे ना या पोरांच्या हातामध्ये, तिकडे काही तिकडे बकर आहे ना, बकर भरपूर आहे ना. बकर हा बाजार बरा आहे ना, व्यवस्थित आहे ना बाजारात.
कसं काय बाजार आहे आज?
काय बाजार चालूच राहणार, कमी जास्त चालणार होते थोडंफार. बाजार आहे, बाजारात कधी स्वस्त कधी महाग चालूच राहणार आहे ना.
काय किमती सांगितली?
त्या पाठी काय
या पाठी आहे. ती बच्चे आहे, तिची पंधरा हजार रुपये सांगितले पिल्लांचे.
काय किंमत सांगितली? बकरू पाट
हा, ती सोजत आहे ना, सोजतची गुलाबी सोजत आहे. तिची पाट आहे, ती जातीवंत आहे. त्या, त्या बकऱ्या वेगळ्या जातीच्या आहे, या गावठाड आहे, असे फरक आहे त्याच्यामध्ये. वेगवेगळी व्हरायटीज आहे ती, प्रत्येक जाती नुसार पैसे.
नंबर सांगा परत एकदा आपलं नाव.
शहात्तर दोनशे चौसष्ट चारशे शहाण्णव. घोटी बाजार शनिवारचा टेन्शन एक नंबर बाजार काढायचं.
कुठले शेळ्या दादा?
आधारवडचे
काय नाव?
सागर पांडे.
किती शेळ्या आणल्या?
तीन आणले.
काय मागणी, काय किती किंमत सांगितली?
ते सांगितले वीस हजार रुपये.
त्यांचे एक एक का तीन?
नाही, तीन इंची.
तीन.
हम्म.
काय बाजार, काय मागणी?
बाजारात आहे आता ते अठरा हजार रुपये म्हणते. हम्म.
काय कमी मागणी झाली बाजार.
हा.
अजून शेळ्यात का आपल्याकडे?
नाही, एवढेच राहिले आता.
काय तुमचा नंबर सांगा कोणाला पाहिजे.
हा, त्र्याण्णव बावीस सत्त्याण्णव पंच्याहत्तर तीस.
त्र्याण्णव बावीस सत्त्याण्णव पंच्याहत्तर चांगल्या शेळ्या वीस हजार रुपये किंमत सांगितली.
हम्म.
कोणाला पाहिजे असेल काही दादांनी नंबर दिला त्यांना कॉन्टॅक्ट करा. परत मेंढ्या पण आले, तुम्ही मेंढ्या पाहू शकता. किती मेंढ्या आणल्या दादा?
बारा नग आणलेले.
आपलं नाव?
शिवा जाधव.
घेतलेत
हे प्रॉपर घोटी मधले.
बारा आणले ते विकले का?
हा, दोन दोन विकले.
काय कानाची किंमत?
किंमत आहे साडेसात आठ हजार रुपये. जसे घ्याल तसा माल आहे.
कस काय बाजार आहे आता?
बादचा बाजार लेवल आहे, पण गिऱ्हाईक कमी आहे. गिऱ्हाईक कमी आहे.
बकरे पण आहेत काय?
हा, बोकडे पण आणले.
या बकऱ्याची किंमत काय? चांगल्या
तांबड्या बोकड्या साडेआठ हजार रुपये सांगायचे, सात हजार पर्यंत द्यायचं आहे.
ते बाजारात काय मागणी होते का?
साडेसहाची मागणी होते.
नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सहासष्ट नव्याण्णव सत्याऐंशी.
बाजारामध्ये एक कोकर घेतले या दादानी. चल त्यांना विचारू आपण कितीला घेतले. कुठले दादा आपण?
आपण धारणपाडा.
धरणपाडा.
हा, जेवण.
काय कोकर घेतला?
हा, सहा हजारला घेतलं.
कितीला घेतलं? काय किंमत सांगितली त्यापर्यंत?
जाताना आठ हजार सांगितले.
चालेल, चल परवडलं का?
परवडलं काय आता.
चालेल, बघा, चांगलं कोकर.
देवाच्या कामाने.
चालेल, धन्यवाद. एक बकरू घेतलंय छोटस. कितीला घेतलं दादा?
साडेपाच.
साडेपाच. चला चांगलं.
काय बकरी दिली तिला पाच
काय विकायला आणलं दादा?
त्याची माय आजारी झाली ती, पण तो पेतोय.
हा हा.
ती माय टाकली देऊन आणि तो घरी न्यायचा आहे.
किती किंमत सांगितली होती बाजारात?
हा,
किती किंमत सांगितली होती बकऱ्याची?
कोणाला? तीन हजार.
काय मागत होती बाजारात?
बाजारात मागत आहे हजार, दोन हजार, पंधराशे.
तर मग काय द्यायचंय काय?
नाही नाही, आले ते अडीच हजाराच्या परिस्थिती आता, नाही तर घरी नाही.
चालेल चालेल. शेळी आलेली आहे मित्रांनो. कुठली दादा?
बोर टेंबा.
कोणती शेळी आहे? कोणत्या जातीची?
कोटा.
कोटा जातीची. काय किंमत सांगितली?
तिचे सांगायला सोळा हजार.
काय बाजारात काय मागते?
अकराला मागितले.
अकराला मागतात. काय आपल्या अजून शेळ्या आहेत का बकरे?
आहे दोन एक शेळी आहे.
चालेल, तुमचा नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव तेहतीस चौऱ्याण्णव सत्तावन्न.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव तेहतीस चौऱ्याण्णव सत्तावन्न. चला दादांना कॉन्टॅक्ट करा, चांगल्या पद्धतीने शेळी तुम्हाला भेटून जाईल. नाही बाजारात संपली तर त्यांच्याकडे तुम्हाला भेटेल. पाचशे युट्यूबला युट्यूब हम्म बघा चांगल्या मापाच्या पाठे.
इंस्टाग्रामवर, युट्यूबला. हा बोल ना. अरे फेमस हो जाएंगे. काय ना भाऊ,
तर काय किंमत सांगितली पाट्यांची?
पाटीलचे सांगितले भाऊ आठ आठ हजार रुपये.
आठ आठ हजार रुपये. बाजारात काय मागणी?
बाजारात पण तेच भाव चालू आहे दादा.
नाही, कितीला मागतात?
बाजारात मागू राहिले साडेसहा ला, थोडंफार आहे.
तर आपण व्यापारी आहेत का शेळ्यांचे? व्यापारी आहेत का शेतकरी?
व्यापारी व्यापारी.
काय ना आपलं?
माझं नाव तबरेज आहे भाऊ.
तुमच्याकडे शेळ्या भेटतात अशा बोकड शेळ्या?
हा शेळ्या भेटता, पाटी बोकुड.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
घ्या ना भाऊ, अठ्ठ्याण्णव चौतीस पाचशे चार नऊ सात.
चालेल, तर तुम्हाला शेळ्या पाहिजे असल्या चांगल्या शेळ्या यांच्याकडे भेटतील. साडेसहा हजारला बकरू घेतले आणि खरेदी विक्रीचा व्यवहार चालू आहेत बाजारात. मोठा जातीचे मस्तपैकी दोन पाठे ते. साईज बघू शकता, कानाची लांबी, लेंथ एक नंबर साईज आहे. कुठल्या बकऱ्या दादा?
परदेशवाडी.
काय नाव आपलं?
राजू कातोरे.
राजू कातोडे. काय पाठी काय गाभण आहेत का खाटे?
नाही, पाठी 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 पहिला.
पहिल्याच पाठीच आहेत ना पहिला? तर काय किंमत सांगितली?
ते सांगितले पंचवीस हजार.
बाजारात काय मागणी?
बाजारात अठरा पर्यंत मागणी झाली.
अठरा पर्यंत मागणी. काय अपेक्षा आपली?
आपली बावीस पर्यंत.
आपल्याकडे कोणत्या कोणत्या शाळा भेटतील?
बिटलचे आहे,
हं.
कोटा आहे, काठेवाडी.
हं. हे बघ, कोटाच्या मस्त शेळ्या. तर आपला नंबर सांगा.
सत्याहत्तर शहात्तर ऐंशी बेचाळीस सोळा.
तुम्हाला जर पाहिजे असेल कोठा बिटल जातीच्या शेळ्या तुम्हाला भेटून जातील. हे बघा, चांगल्या मापाच्या शेळ्या दोन पाठी. चला दादा, धन्यवाद.
चांगला बकरू आहे मित्रांनो, साडेपाच ला मागतात. किती किंमत सांगितली त्याची? किती किंमत सांगितली त्याची? किंमत काय सांगितली? साडेसात. साडेपाच ला म्हणजे काय अपेक्षा आहे तुमची? किती पर्यंत शेवट तरी?
शेवट शेवट सांग मला, शेवट एकदा.
तेवढेच का? साडेसात, सात पर्यंत. मग इथं व्यवहार चाललाय त्यांचा, पण तो काही व्यापारी मालिकच. बघू कितीला व्यवहार होतो त्यांचा.
तुला समजणार आहे का? हा, ते तर आहे. अरे हे पोराच्या हातात ते काय कुठं नाही चाललंय ते. धर हे पैसे मोज. पैसे घेतले का माझं पत्र झालं
मग
का घेतलं? किती आणणार?
किती? सहा.
दे बघ.
सहाला नाही. दादांनी बकरे घेतले होते विकत. चल त्यांना विचारू. बघा दोन बोकडे. कुठे आले तुम्ही?
मोखाडा.
काय बकरे घ्यायला आले होते?
हो,
कस काय बाजार?
थोडासा टाईटच आहे बाजार.
टाईटच आहे का? कितीला घेतले बकरे दोन?
हे तेरा हजार जोड घेतली.
तेरा हजाराला जोडी. काय परवडली का?
थोडीशी महागच पडली पण आता घेतली.
महागच पडली ना. चला आजचा बाजार टाईट आहे असं ते बोलतात.
हो.
चला जाऊया अजून बाजारात पुढे आपण. चांगला बोकड आहे मित्रांनो. बघा. कुठला दादा?
वाकी.
वाकी. काय किंमत सांगितली बकऱ्याची?
बोकडाची सांगा दहा एक हजार.
दहा हजार. काय बाजारात काय मागतात का?
मागत आहे ना आठ पासून.
हा, आठ हजार पर्यंत.
आठ हजार पासून मागत.
किती बकरे आणले ते?
एकच आणलाय.
एकच आणलाय का? घरी अजून आहेत का शेळ्या?
आहे ना.
काय नंबर, नाव, नंबर?
गोकुळ बटाटे, गाव वाकी, मोबाईल नंबर शहाण्णव नव्याण्णव एकोणसाठ नव्याण्णव पंच्याहत्तर मोबाईल नंबर.
काय काय भेटेल आपल्याकडे?
पंधरा एक बकरे.
चालेल. चला कोणाला पाहिजे असेल तर नक्की करा. तेव्हा बाजारात शेळी आली ती सात हजार किंमत सांगितली मित्रांनो, अडीच हजार पर्यंत मागतात. चांगल्या क्वालिटीची शेळी आहे. या दादाचा बकरा आहे. हे आपले सबस्क्रायबर मित्र. कुठले का? कुठले?
उघड उघड.
काय किंमत, काय किंमत सांगितली याची?
त्याचे सांगा ते दहा हजार.
कितीला मागा बाजारात? कितीला मागत आहेत?
तो मागत आहे साडेसात, पावणे आठ मागत आहे.
अजून शेळ्या आहेत का तुमच्याकडे? काय तुमचा मोबाईल नंबर काही?
काठी काठी हा, मोबाईल नंबर सत्तर सत्तावन्न चोपन्न सहासष्ट वीस.
हा, तर चांगल्या काठेवाडी शेळ्या आहेत त्यांच्याकडे. तुम्हाला पाहिजे असेल त्यांच्याकडे भेटतो. त्यांचा नंबर दिला दादांचा, कॉन्टॅक्ट करून बघा. चांगला बोकड आहे. सोबतच इकडे कोंबड्यांचं पण मार्केट आहे बघा. कोंबडी विकायला तिथे मस्तपैकी कोंबडी विकते यांच्याकडे.
मस्तपैकी दोन कोंबडे कोंबडे मित्रांनो. कुठले दादा आपण?
टिटोली.
हा, काय किती कोंबडे आणले?
टिटोली. पाच.
काय किंमत सांगितली त्यांची?
ते हजार हजार सांगले, गावठी ते प्युअर गावठी.
हजार हजार. मग कितीला मागतात बाजारात?
ते एक तरी आमची इच्छा आहे सातशे पर्यंत जायची.
गेले पाहिजे.
हा.
चल तुमचा नंबर सांगा, कोणाला पाहिजे असेल तर चांगल्या गावठी कोंबडे भेटेल प्युअर मित्रांनो.
हा.
तुमचा नंबर सांगा दादा.
जय त्र्याऐंशी एकोणतीस बावीस एकोणावीस तेरा.
त्र्याऐंशी एकोणतीस बावीस एकोणावीस तेरा. तर मग कोणाला गावठी कोंबडे पाहिजे असेल त्यांच्याकडे घरी तुम्हाला भेटतील, त्यांना कॉन्टॅक्ट करा. घोटीच्या जवळच टिटोली म्हणून आहे, तिथे तुम्हाला भेटतील मित्रांनो. चला. मी आहे पेंटशेतचा आणि युट्यूबला व्हिडिओ टाकतो बाजाराच्या दर शनिवारी. हा हा काय आणले कोंबडे? विकायला आणले काय घेतले? किती किंमत सांगितली त्यांची? पंधराशे. कितीला मागत आहे बाजारात? सहाशेला. अजून कोंबडे आहेत का घरी? नाही कोंबडे आहेत का? तुमचं नाव नंबर काय? कुठले तुम्ही? मुंडे गावचे. चांगले कोंबडे. कितीला किती काय किंमत सांगितलं दादा? अडीचशे. अडीचशे रुपये. काही मागत आहेत बाजारात का नाही? कितीपर्यंत? दीडशे दोनशे पर्यंत. तुमचा नाव नंबर सांगा ना.
अमोल भाऊसाहेब बोडके, राहणार मोरंबी, वाडीवारा.
हा हा
आपल्या गावठी कोंबड्या भेटत आहे.
हा
मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस पंचावन्न एकोणसत्तर अठ्ठ्याहत्तर.
चालेल चालेल. चल दादांना कॉन्टॅक्ट करा, गावठी कोंबडे त्यांच्याकडे भेटून जातील तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या आणि योग्य किमतीत देतील तिथं आपल्याला. चला.
हारला नाही परत आणलं. उद्या पुढच्या हप्त्याला या पण नाही हार.
कोणत्या जातीचा कोंबड्या आज या?
आपला आहे आपला आर आर आपल्या आर आर ध्यान कारमाने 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 काढ फोटो काढ मसाले काढ त्या पाटीचा काढ.
हा कारमानी. काय किंमत सांगितली त्याची?
त्याचे साडेआठशे सांगितले भाऊ.
साडेआठशे.
हा
काय बाजारात काय मागतात का?
का साडेसातशेला माझं पण देऊ राहिले बाई का ग बाई?
हा ना.
हा
किती घ्यायचे शेवट?
शेवट मी आठशे घेणार नाही गेला ना आपल्या घरी घेऊन जायचं.
आठशे ना. घरी कोंबड्यात का अजून?
नाही घरी नाही, तिकडून आणते बाहेर कोकणात कोकणात जातोय आम्ही कोकणात.
हा का? कुठून कुठ कुठले तुम्ही?
आम्ही त्र्यंबकेश्वर गाव काटे.
त्र्यंबकेश्वरचे.
हा बिल्ला आता असं.
तर असं होतं मित्रांनो आपला आजचा घोटी मार्केटचा व्हिडिओ. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओमध्ये काही बदल पाहिजे असेल ते पण कॉमेंट करून सांगा मित्रांनो. तर नक्कीच मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा मित्रांनो. चला.